मिळालं. खेळ हा खेळायचा असतो, स्पर्धा होत राहते. स्पर्धा ही जिंकण्यासाठीच असते, यात काय दोन नाही. परंतु स्पर्धेतून सुद्धा आपला यावर्षी समजा आपल्याला अपयश आलेलं असलं तर आपण अशा जिद्दीने कामाला लागायचं की पुढच्या वर्षी आपण ती ते बक्षीस कसं कसं पटकवणार याच्यावर आपलं लक्ष दिलं पाहिजे. आज परिस्थिती आपली दीड करोड दीडशे करोड लोकसंख्यामध्ये भारत आपला पोचत आहे.